वाटी फेक दिली.
बघा, इथं आपण आलेलो आहे जेजुरी गडावर. जेजुरी गडावर आपण देवदर्शन झाले. आता आपण खाली जायला, त्याच्यामुळं इथं एक मोठा पितळाचा कासवापाशी आपण मी आलेला आहे. अं, आता इथं आपण थोडे व्हिडिओ करताय. इकडे आपण असं बघा, हे समोरचा नजारा आहे. हे पहिले असं म्हण होते की दर्शन जरी नाही झालं, त्या कासवावर येऊन इथं गुलाल खोबरं उधळून जरी गेलं तर तुमची वारी पूर्ण होते, असं म्हणणे. म्हणून हे कासव इथं एक मोठा बघा, एक कासव आहे असं इथं एक पितळाचा. हे महाप्रवेशद्वार हे जेजुरीचं.
हा, थांब थांब.
हे असं पुन्हा
हा हा चाल दे.
इथं गु- गुलाल खोबरं उधळून जायचं असते.
मना दिली तसाच लिहा.
मला तेल व्हायचं, तेल व्हायचं असंच बघा, तुम्हाला दाखवतो. असं फिरा इकडे. इकडे बघा, तेल व्हायचं. इथं तेल अं, वाहल्यानंतर संकट सगळे निघते. तिथं बघा, दिवे दोन चालू आहे तिथं. आणि तेल टाकताना बी पाच वेळा तेल टाकायचं. आपले काय संकट असेल ते शनीचा बी क्रोप कमी होतो. आणि बघा, इथं अशा प्रकारे आपण आलेलो आहे.
दोन, तीन, एक.
हे कासवाचा मध्य भाग आहे.
लिना का?
थांबा, सांगा जे का.
हा. परत जा, परत जा.
आणि हे इथं डिकमळे एक अशा आहेत पाहिजे बघा.
हा, असं ए, थांब रे. हा, कर.
जत्राच्या टायमाला डिकमळे साजरी होते.
लाव तू, थांब, पाच मिनिटं.
आपण श्रावण महिन्यामुळे जरा लवकर आलेले आहेत, गर्दी होते. श्रावण महिन्यात चौकले देवस्थानाला जायचं एक माणसाच्या मनात एक इच्छा असते.
एक, दोन, तीन.
आपण श्रावण महिन्यात गेलो की महाग आपल्या डिकमळे आहेत.
हे का?
या इकडं नजारा दाखवतो.
हे काढ.
नंदी नंदी बी येऊ द्या की त्याच्यात.
हा बघा, इथं नंदी आहे.
नंदी घेतला.
नंदी आलाय का? हो का, ही नदी, इथं एक नदी आहे. कारण अं, ह्याच्या पाठीमागं एक महादेव मंदिर आहे. पाच पिंडाचं महादेव मंदिर आहे. त्याच्यामुळे नंदी पण इथं दिलेला आहे. हो का. मला मंदिराच्या थोडं आतमध्ये दाखवतो नजारा, आतमध्ये कसं आहे ते. ही बघा.